नमस्कार, मी ॲडव्होकेट Vaishalli atul korate. आज आपण घर मालक आणि भाडेकरी याच्यामध्ये जो करार केला जातो, एक वर्षाचा जो करार केला जातो तो भाडे करार हा अकरा महिन्याचाच का असतो, बारा महिन्याचा का नसतो, आपण ते बघूया. आज आपण अतिशय ह्या महत्त्वाच्या विषयावर बोलणार आहोत, कारण बऱ्याच ठिकाणी घर भाड्याने दिलं जातं आणि बऱ्याच लोकांना अकरा महिन्याचं रेंट ॲग्रीमेंट का करायचं असतं हे माहिती नसतं. म्हणून मी आज हा वेगळा विषय घेऊन याच्यावर आज व्हिडिओ बनवलेला आहे. आपल्याला हा व्हिडिओ कसा वाटतो ते देखील मला कॉमेंटमध्ये तुम्ही नक्की सांगा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. तर भाडे करार नेहमी अकरा महिन्यांचाच का केला जातो, एक वर्षाचा का नाही, हा प्रश्न बऱ्याच जणांना पडतो, पण त्याच्यावर ते काही उत्तर शोधू शकत नाही किंवा कोणाला विचारायचं हे त्यांना समजत नाही. भाडे करार म्हणजे घर मालक आणि भाडेकरू यांच्यात झालेला लिखित करार, ज्यात खालील गोष्टी नमूद केलेल्या असतात. भाड्याची रक्कम त्यात लिहिलेली असते, डिपॉझिट किती आहे ते लिहिलेले असतं, कराराचा कालावधी किती आहे ते लिहिलेलं असतं, घर वापरण्याच्या अटी कोणत्या आहेत त्या लिहिलेल्या असतात. त्यात लाईट बिल असू देत, पाणी असू देत, पाण्याचं बिल येतं ते देखील असतं लिहिलेलं, मेंटेनन्स असतो सोसायटी म्हणजे बिल्डिंगमध्ये जर झाड साफसफाईला जर एखादी बाई किंवा माणूस येत असेल त्याच्या मेंटेनन्स द्यायचं असतं, त्याच्याबद्दल देखील त्यात लिहिलेलं असतं. लाईट बिल मग तुमच्या रिडिंगप्रमाणे घेतलं जातं, त्याची देखील नोंद केलेली असते आणि पाणी जे आपण वापरतो त्याचं देखील मीटर असतं, त्या पाण्याचं बिल देखील त्यात येत असतं, ते नमूद ह्या रेंट ॲग्रीमेंटमध्ये एक मुद्दा लिहिलेला असतो. तर घर रिकामी करण्याच्या अटी हा करार लेखी असणे फार महत्त्वाचे आहे. म्हणजे काय, तर घर रिकामे करण्याच्या अटी हा करार देखील महत्त्वाचा आहे. भाडे करार अकरा महिन्यांचाच का केला जातो, सर्वात महत्त्वाचा मुद्दा मगाशी मी आता बोलले त्याप्रमाणे रजिस्ट्रेशन ॲक्ट एकोणावीसशे आठनुसार अकरा महिन्यापर्यंतचा भाडे करार नोंदणीशिवाय वैध असतो, पण बारा महिने किंवा त्यापेक्षा जास्त कालावधीचा भाडे करार नोंदणी कृत असणे बंधनकारक आहे. म्हणूनच घरमालक आणि भाडेकरू नोंदणीचा खर्च, स्टॅम्प ड्युटी आणि प्रक्रिया टाळण्यासाठी अकरा महिन्यांचाच भाडे करार करतात. अकरा महिन्यांचा करार पूर्णपणे कायदेशीर आहे, फक्त तो लेखी असावा. दोन्ही पक्षांच्या सह्या त्याच्यात असल्या पाहिजे, दोन साक्षीदार असावेत, स्टॅम्प पेपरवर केलेला असावा.
आत्ता ऑनलाईन देखील रेंट ॲग्रीमेंट हे केले जाते आणि ते ग्राह्य धरले जाते. शक्यतो स्टॅम्प पेपरवर आत्ता रेंट ॲग्रीमेंट हे धरले व्यवस्थित वैध धरले जात नाही, ते कायदेशीररित्या धरले जात नाही. नोंदणी नसली तरी तो कोर्टात पुरावा म्हणून ग्राह्य धरला जातो, पण शक्यतो ऑनलाईनच रेंट ॲग्रीमेंट करा. अकरा महिन्यांचा करार संपल्यानंतर काय होतं ते बघूयात. करार संपल्यानंतर दोन पर्याय आपल्याकडे असतात. एक, नवीन अकरा महिन्यांचा आपल्याला परत करार करणे गरजेचे आहे आणि दुसरं, जुन्या अटींवर करार वाढवणे, म्हणजेच परत ते जुन्या अटींवरच तुम्ही करार करू शकता. नवीन करार न करता भाडेकरू राहिला तर तो मौखिक भाडेकरू म्हणजे मंथ मंथ टू मंथ, महिने ते महिने असा त्याचा अर्थ असतो. टेनंट म्हणून तो राहू शकतो, तो मानला जाऊ शकतो. यामुळे भविष्यात वाद होण्याची शक्यता मात्र वाढते, हे लक्षात ठेवा. अकरा महिन्यांच्या कराराचे फायदे कोणते आहेत आपण ते बघूयात. घर मालकासाठी फायदे आहेत. कसं? नोंदणी खर्च त्याला नाही, घर परत मिळवणे त्याला सोपं जातं, अटी बदलणे देखील सोपे जात असते. आता भाडेकरूसाठी कोणते फायदे चांगले आहेत त्याबद्दल ते बघूयात आपण. कमी कायदेशीर खर्च होतो, कमी कागदपत्रे लागतात, लवचिकता त्यांची वाढते, पण धोके मात्र देखील तेवढेच असतात. ते कोणते आपण ते बघूयात. अकरा महिन्यांच्या करारात काही धोकेही असतात. दीर्घकालीन सुरक्षितता नसते. घर मालक करार संपल्यानंतर घर मागू शकतो, म्हणजे तो त्याला कोणत्याही वेळेला सांगू शकतो, कोणत्याही महिन्यात तुम्ही घर खाली करा म्हणून. म्हणून अकरा महिन्याचा करार असणं गरजेचं आहे. दीर्घकालीन सुरक्षितता नसते, म्हणजे सुरक्षितता देखील नसते. घर मालक करार संपल्यानंतर घर मागू शकतो, हे झालंय. अचानक घरभाडे वाढवले जाऊ शकते, म्हणजे तो घराचं रेंट वाढवू शकतो, कारण ते करार झालेला पूर्ण तुमचा संपलेला असतो, मग तो रेंट वाढवू शकतो. म्हणून महत्त्वाच्या अटी लेखी असणे खूप गरजेचे आहे. त्यात कायदेशीर सल्ला. भाडे करार करताना भाडे, डिपॉझिट, नोटीस पिरियड, घर रिकामे करण्याच्या अटी, दुरुस्ती खर्च या सर्व गोष्टी स्पष्टपणे लिहा. परत एकदा सांगते, कायदेशीर सल्ला म्हणजे महत्त्वाच्या टिप्स आहेत तुमच्यासाठी, ते दोन्ही दोघांसाठी पण आहेत. भाडे करार करताना भाडे किती आहे, तुम्ही डिपॉझिट किती दिलं आहे, नंतर तुमचा नोटीस पिरियड काय आहे ते, नंतर घर रिकामे करण्याच्या अटी कोणत्या आहेत ते, आणि दुरुस्तीचा खर्च, जर काही तुटलं, नळ वगैरे, आणखी काही घरामध्ये लाईट फिटिंग असते, बऱ्याच गोष्टी असतात, पडदे असतात, फर्निचर असतं, काही तुटलं तर त्याच्या त्या गोष्टींचे त्याच्यामध्ये नमूद केलेली असते करारामध्ये. या सर्व गोष्टी स्पष्टपणे लिहा, त्याच्यामध्ये लिहा त्या करारामध्ये. शक्य असल्यास ॲडव्होकेटकडून हा ड्राफ्ट बनवून घ्या आणि अशा पद्धतीने तुम्ही भाडे करार हा अकरा महिन्याचा करून घ्या. आपल्याला हा व्हिडिओ कसा वाटला नक्की मला कॉमेंटमध्ये मेसेज करून सांगा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.